मागील भागात आपण बघितले आहे, राजाच्या खांद्यावरून वेताळ उडत जातो आणि परत झाडाच्या फांदीला लटकतो. पण विक्रमादित्य राजा अतिशय जिद्दी, हुशार, साहसी, तो परत जातो आणि प्रेत खांद्यावर टाकून परत कालीमातेच्या मंदिराचा रस्ता चालायला लागतो. कसं आहे, रात्र अंधार बुडूक, रात्रीची वेळ, बारा नंतरची सगळी रात्र आहे, अंधार बुडूक, रातकिड्यांची किरकिर, कुठनंच कोल्हेकुई, अशी कोल्हेकुई आणि राजाच्या पायातल्या जोड्यांचा खाड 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 आवाज तेवढा येत होता. कुठं तर झाडीतनं चंद्राचं आणि चांदण्याचं शीतल चालणं एखादं किरण डोकावत होतं, बाकी सगळीकडं अंधार. अशा अंधारातनं प्रेताला खांद्यावर टाकून, म्हणजे वेताळाला खांद्यावर टाकून रात्रीचं जाणं म्हणजे आश्चर्याचीच गोष्ट आहे. पण विक्रमादित्य राजा इतका हुशार, साहसी, धाडसी होता, तो कशालाही भेट नव्हता. एकच त्याचं फक्त ध्येय, त्या महर्षीने मागितलेले प्रेत नेऊन त्यांच्या स्वाधीन करणं, तांत्रिक साधूला प्रेत नेऊन स्वाधीन त्यांच्या करायचं, एवढंच ध्येय. त्यामुळे या कुठल्याही गोष्टीकडं राजा विक्रमादित्याने लक्ष दिलं नाही. तो धाडसीपणाने चालायला सुरुवात केली त्यानं. तर खांद्यावल्या प्रेतातला वेताळ काय म्हणाला, राजा तू खूप हट्टी आणि जिद्दी आहेस हा, मानलं तुला मी, पण कसं आहे, ही आता रात्रीची वेळ आहे, अंधार दाटलाय सगळीकडं, भयान शांतता आहे. अशा भयानक रात्री तू मला खांद्यावरनं घेऊन जातोयस, खरंच तुझं धाडसच आहे. आणि दुसरं म्हणजे काय, आता तुझा रस्ता ह्यो वसरणार नाही, त्यासाठी मी तुला एक गोष्ट सांगतो, ती तू शांततेनं लक्षपूर्वक ऐक आणि शेवटी मी उतरले विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे, नाहीतर तुझ्या डोक्याची शंभर चकले होतील आणि तुझ्याच पायाबरोबर लोळण घेतील. राजा काही बोलला नाही, बोलायचंच नव्हतं राजाला. तर राजाने फक्त मानानं होकार दिला. झाड चालू लागला राजा. ते प्रेतातला वेताळ बोलायला सुरुवात केली. वेताळानं गोष्ट सांगायला सुरुवात केली. त्या वेताळाचं शब्द अंधार, रात्रीचा अंधार कापत होतं. वेताळ जसा बोलल, गोष्ट सांगल, तसा अंधार कापत निघाला होता. तर वेताळ सांगायला लागला, राजा ऐक गोष्ट. फार पूर्वी भरतपूर नावाचं एक देश होता. भरतपूर नावाचा एक देश होता आणि त्या देशाचा भरत नावाचा एक राजा होता. राजा अत्यंत धाडसी, विवेकी, प्रजा प्रजादक्ष आणि नीतिमत्तेचा होता. प्रजेची तो चांगली काळजी घ्यायचा. सगळं आनंदानं चाललं होतं. पण त्या भरतपूर देशाच्या सीमेलगतच एक भयानक मोठं जंगल होतं. अतिशय भयानक जंगल होतं. दिवसाढवळ्या कोणी त्या जंगलात जायचं नाही. का तर त्या जंगलात एक राक्षस राहायचा, त्यामुळे तिकडं कोण फिरकत नव्हतं. तर एकदा त्या जंगलात का नाही रानटी लोकांची वस्ती होती. तर राजा भरत एकदा दरबारात बसला होता. मंत्री पंडित सगळे बोलचाल चालली होती त्यांची. त्यावेळेला एक काही रानटी लोक तिथं दरबारात आली आणि म्हणाली, महाराज आम्हाला एक तुम्हाला सांगायचं आहे. राजा म्हणाला, बोला, काय सांगणार असेल सांगा. महाराज, आम्ही राहतोय त्या जंगलात एक क्रूर राक्षस आहे. तो भयंकर आहे. दाढी जटा वाढवलेला, अंगावर कमरेभोवतीने वल्कलं, काळा कभिन्न उंच धिप्पाड राक्षस आहे. आम्हाला तिची फार भीती वाटते. मग राजा भरत काय म्हणाला, तुम्हाला त्याच्यापासून काय उपद्रव झालाय का? त्यानं तुम्हाला काय त्रास दिलाय का? ही लोक म्हणली, आम्हाला काहीही त्रास दिलेला नाही, पण महाराज आम्हाला त्याची भीती वाटते. मग त्यातला एक जण, एक माणूस काय म्हणाला, महाराज त्यानं आम्हाला त्रास दिलेला नाही, पण कसं आहे ते जंगलातलं वाघ, सिंह, हत्ती, कोल्ह, लांडगं सगळ्यासनी धडाडा मारतोय, त्यांचं मांस भाजून खातोय, मारून फेकून देतोय, कच्चं प्राणी खातोय, त्यांचं मांस खातोय. हे बघून आम्हाला खूप भीती वाटायला लागली महाराज. त्याच्या साठी काही तर तुम्ही बंदोबस्त करा, आम्हाला सुरक्षा पाहिजे महाराज. असं म्हणल्यावर राजा भरत म्हणाला, अरे त्या राक्षसाचा तुम्हाला त्रास नाही ना, तुम्हाला काय उपद्रव दिलेला नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काय काळजी करू नका. आणि तुम्हाला सुरक्षा पाहिजे ना, तुम्ही इथं राजधानीत येऊन राहा, तुम्हाला मी तुमच्या सुरक्षतेची सोय करतो, राहण्याची सोय करतो, त्यामुळं तुम्ही काही चिंता करू नका, निश्चिंत मनानं तुम्ही जंगलात तुमच्या कामाला जावा. झालं. असं राजानं म्हणल्यावर ती लोकं निघून गेली का. परत मंत्र्याने हे सगळं बोलणं ऐकलं होतं. मंत्री काय म्हणाला, एवढा मोठा राक्षस फिरतोय, लोक रानटी लोक राजाकडे तक्रार घेऊन आले, पण राजा काहीच कसं काय बोलत नाही, राजाला कशी त्या राक्षसाची भीती वाटत नाही, राजा भरत एवढा निष्काळजी कसा राहिलाय त्या राक्षसासाठी. मंत्र्याच्या डोक्यात प्रश्नांचं थैमान सुरू झालं. काही नाही, याचा बंदोबस्त आपण केलाच पाहिजे असं मंत्री म्हणाला. आणि शिकारीला राजा आणि मंत्री निघाले. निघाल्यावर जंगलातनं त्या वाट पार करत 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 मंत्र्याला सुचलं बोलणं. मंत्री काय म्हणाला, महाराज तुम्ही त्या राक्षसाविषयी काहीच काव करत नाही, त्याचा काटा न काढायच ठरवले का तुम्ही? मग राजा काय म्हणाला, भरत राजा म्हणाला, मंत्री महाशय काय झालं? अहो त्या राक्षस ज्या जंगलात फिरतोय, त्या रानटी लोकांसनी भीती वाटत्या, कालांतराने आपल्या राजधानीत आला तर आपण काय करणार सांगा बरं? त्याचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे, त्याला ठार केलं पाहिजे, असं काहीतरी करा महाराज, असं मंत्री बोलला. असं बोलल्यावर राजा भरत काय म्हणाला, हे पा मंत्री महाशय, तुम्ही बोलता हे मला पटतंय, योग्य आहे, पण कसं आहे, तो राक्षस जंगलात फिरतो, जंगलातलं प्राणी खातो, हिंडतो फिरतो, भयानक आहे, पण त्यानं काही रानटी लोकांना त्रास दिलेला नाही किंवा आपल्या राजधानीत आलेला नाही, त्याचा मानवाला काही उपद्रव झालाय का सांगा मला? मंत्री नाही म्हणाला. मग त्याचा मानवाला उपद्रव झालेला नाही, त्यामुळे मी त्याला शिक्षा किंवा कठोर शासन करू शकत नाही का? तर त्यानं आपल्याला काही उपद्रव दिलेलाच नाही आणि त्याला विना विना उपद्रव नसता दिला तर त्याला शिक्षा करणं माझ्या राजनीतीत बसत नाही, त्याचा त्रासच नाही आपल्याला, मग विनाकारण का मी शिक्षा करू? ही गोष्ट माझ्या रात राजनीतीत बसत नाही, त्यामुळं मी त्याला काही शिक्षा करणार नाही आणि त्याला ठारही करणार नाही, असं राजानं उत्तर दिल्यावर मंत्र्याच्या डोक्यात परत प प्रश्नांचं काऊर सुरू झालं. मग शेवटी राजवाड्यात आल्यावर मंत्री काही शांत बसन. मंत्री काय म्हणाला, त्याने एक फरमान काढलं आणि त्या फरमानावर सगळं लिहून काढलं.
की जंगलात राक्षस फिरतोय. ते सरसेनानीला हे पत्र म्हणजे फरमान पाठवलं आणि असं लिहिलं त्यात, जंगलात राक्षस फिरतोय, त्याचा ताबडतोब जाऊन सैन्य घेऊन जाऊन बंदोबस्त करा, हा मंत्र्याचा हुकूम आहे, असं त्यानं सांगितलं त्या पत्राद्वारे. ते पत्र सरसेनानीच्या हातात पडलं. सरसेना सेनानी पण कसा होता, धाडसी, मुत्सद्दी, करारी, विवेकशील, मोठा अधिकारी होता, धाडसी. त्यामुळे त्याने ते पत्र वाचलं आणि आपल्याबरोबर सैन्य घेऊन त्या जंगलात सरसेनानी गेला. गेले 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 गेली चालत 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 गेली, त्यासनी कुठंच काय दिसलं नाही. पण थोड्या वेळाने त्यासनी वाघाचं वरडणं ऐकू आलं. वाघ जोर जोरात वरडत होता. मग त्याने इकडं तिकडं बघितलं, काहीच दिसलं नाही. समोर बघत्या तर मग तो अकराळ विक्राळ काळा कभिन्न राक्षस, केसाच्या जटा वाढलेल्या, दाढी, दात असं बाहेर आलेलं, कमरेला वलकले, काळा कभिन्न राक्षस एका वाघाला गुच्छे गुच्छे मारत होता आणि वाघ जोर जोरात विवळत होता. त्या वाघाच्या तोंडातनं रक्त यायला लागलं तरी तो राक्षस थांबला नाही. शेवटी वाघ मेला. वाघ मेल्यावर त्याला उचललं, पलीकडच्या झाडीत फेकलं आणि या सरसेनानी आणि सैन्याला बघितल्यावर तिकडं तो वळला राक्षस. ते राक्षस इकडं वळल्याला बघितल्यावर सैन्य गेलं पळत भिवून. सरसेनानी धाडसी होता, तो भेला नाही, सरळ त्या राक्षसाच्या पुढे गेला आणि म्हणाला, त्याला बघितला राक्षस म्हणाला, कोण रे तू? मग से सरसेनानी म्हणला, मी सरसेनाने आणि तुला ठार करायसाठी, तुला मारायसाठी इथं आलोय. असं म्हणल्यावर राक्षस म्हणला, अरे तू मला माराय आलेला नाहीस, तू माझ्याकडं मराय आलायस. असं म्हणला. राक्षसाने एक गुच्छा सरसेनेला दिल्यावर सरसेनाने म्हणला, जाऊ दे, आपण परत तू राजाकडे गेलं पाहिजे. त्यानं राक्षसाला काही न करता परत सरसेनानी राजाजवळ आला. राजाजवळ आल्यावर त्यानं घडलेलं सगळं कथन मंत्री आणि राजाला सांगितलं. मग राजा काय म्हणाला, सेनानी, त्या राक्षसानं मानवजातीला आपल्या कुठल्या त्रास दिलेला नाही, उपद्रव दिलेला नाही, त्यामुळं त्याला मारणं मला उचित वाटत नाही. त्यामुळं तुम्ही कुठलीही चिंता काळजी करू नका, आपापली कामं करा. असे म्हणून राजा शांत बसला. एवढी गोष्ट झाल्यावर प्रेतात बसलेला वेताळ काय म्हणाला, बोल आता विक्रमादित्या बोल, तुला एक प्रश्न विचारतो मी, त्याचं मला उत्तर दे.
मग वेताळाने विक्रमादित्यला विचारलं, बोल, एवढा शेजारच्या जंगलात तो राक्षस फिरत होता तरी राजा शांत का बसला? तो निष्काळजी का राहिला? त्या प्रश्नाचं मला उत्तर दे, नाहीतर तुझ्या डोक्याची शंभर चकले होतील आणि तुझ्या पायाशी येऊन डोळत पडतील. विक्रमादित्य बोलला. विक्रमादित्य राजा काय म्हणाला? म्हणाला, राजा न्यायी होता. कसा आहे राजा? न्यायी, प्रामाणिक, प्रजेची काळजी करणारा, हित जाणणारा होता. पण कसं आहे, त्या राक्षसाचा उपद्रव्य प्रजेला किंवा राजधानीत कुणालाही झाला नव्हता. मग त्यापासून त्याच्यापासून आपल्याला काही त्रास झालेला नाही, मग त्याला विनाकारण शिक्षा का द्यायची, अशा मताचा राजा होता. आणि विनाकारण त्रास नसता दिला तरी त्याला शिक्षा करणं हे राजनीतीत राजाच्या बसत नव्हतं. त्यामुळे राजा निष्काळजी राहिला होता. असं म्हणल्यावर त्या वेताळाला समाधानकारक उत्तर मिळालं आणि तो परत जाऊन झाडावर लोंबकळू लागला. मग राजा विक्रमादित्य पण हट्टी, तो परत त्या वेताळाच्या दिशेने निघाला आणि प्रेत खांद्यावर टाकलं. हे आता पुढच्या भागात बघूया आपण, वेताळ काय गोष्ट सांगतोय आणि विक्रमादित्य काय उत्तर देतोय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.